मी सध्या सातारा लोणंद रोडवरील जरंडेश्वर नाका परिसरात उभा आहे आणि आपल्याला समोर दिसते ते भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मातोश्री भीमाबाई आंबेडकर यांची समाधी. अगदी रस्त्याच्या हमरस्त्याच्या लगतच ही समाधी असून आज भीमाबाई आंबेडकर यांची जयंती आहे. पण जयंती असली तरी अगदी मोजके आंबेडकर प्रेमी वगळता इतरांना मात्र या जयंती कार्यक्रमाचा विसर पडला आहे असे खेदाने म्हणावे लागेल. जयंती असूनसुद्धा समाधी परिसरात प्रचंड अस्वच्छता, घाण, दारूच्या बाटल्या आणि केरकचरा पडला आहे. समाधीच्या एवढ्या स्थळालासुद्धा साफसफाई करण्याचं औदार्य कोणी दाखवलं नाही असं खेदानं म्हणावं लागेल. जवळपास दहा वर्षापासून समाधीस्थळाच्या जीर्णोद्धाराचे काम सुरू आहे, पण अगदी दहा पंधरा टक्के वगळता बाकीचं काम पूर्णपणे रखडलं आहे. त्यामुळे हे स्थळ दुर्लक्षित राहिलं असं म्हणावं लागेल. आज भीमाबाई आंबेडकर यांची जयंती असताना सकाळी पन्नास साठ लोक यांच्या उपस्थितीतच जयंती का साजरी करावी लागली. हे समाधीस्थळ अगदी ओढ्याच्या लगत असून ओढ्याच्या काठाने हिरवी वनराई आहे. निसर्गाने येथे सौंदर्याची मुक्त हस्ते उधळण केली आहे. समोरच्याच बाजूला आपल्याला एक झाड दिसतंय. माझ्यासोबत अशोक काकडे आहेत. ते अशोक काकडेच या झाडाविषयी बोलत आहेत. हे जे मोठं झाड दिसतंय ते शरद पवार मुख्यमंत्री असताना त्यांनी हे झाड लावलं आहे. या झाडाचा आत्ता मोठा वृक्ष झाला आहे. अशोक काकडे सांगताना पुढं म्हणाले की जेव्हा बाबासाहेब आंबेडकर कोल्हापूर दौऱ्यावर असायचे त्यावेळेस.